गुड मॉर्निंग योगसाधक बंधू भगिनींनो, आज आपण पुन्हा irregular menstruation cycle, PCOD आणि गर्भाशया संदर्भातील तक्रारींवर उपयुक्त असणारे आसनं पाहणार आहोत. आपण जास्त वेळ न घालवता या शॉर्ट व्हिडिओमध्ये सरळ आसन समजावून घेऊ. त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जास्तीची माहिती मिळेल. ओके, <clears throat> चला आज आपण पोटावरती प्रेशर येणारं गर्भाशय आणि जो लोअर ॲबडोमेन आहे त्या भागावर प्रेशर येणारं आसन असे दोन कृती पाहणार आहोत. हलासन आपल्याला करायचंय, मी करून दाखवतो. दोन्ही पाय जवळ घेतलेत, दोन्ही हात कमरेजवळ आहेत. शांतपणे श्वास घ्या, सोडून द्या. मनामध्ये सकारात्मक विचार ठेवा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास, दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ. श्वास घेत कमरेचा भाग वर घ्यायचा आहे हळूहळू. दोन्ही पाय गुडघ्यातून मागे आणि आता मागे पाय घ्यायचे. सुरुवातीला एवढं गेलं तरी चालेल, काय हरकत नाही. मन शांत, दोन्ही हात कमरेजवळ. आपल्याला यामध्ये महत्वाची बाब म्हणजे ओटीपोटावरती दाब निर्माण करायचा आहे. संथ श्वसन, दोन्ही हातांनी कमरेला आधार दिलाय. श्वास घ्यायचा, सोडायचा, श्वास दाबून धरायचा नाही. पाय जवळ, रिलॅक्स. आलंय लक्षात? काय केलं आपण? पाय गुडघ्यात दुमडून जवळ घेतले, दोन्ही पाय मागे घेतले आणि पाय डोक्याच्या दिशेला घेतलेत. यामध्ये पाय किती मागे जातात ही बाब महत्वाची नाही, आपल्या ओटीपोटावर जो दाब येतोय त्याच्याकडे लक्ष द्यायचं. ठीक आहे, पुन्हा एकदा करून दाखवतो. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ, दोन्ही हात कमरेजवळ, हळूहळू कमरेचा भाग वर घ्यायचा आहे, कमरेला आधार द्यायचा आहे. तोपर्यंत पाय सरळ करायचे नाहीत. व्यवस्थित आधार दिला की मग हळूहळू पाय सरळ. पाय पूर्ण टेकण्याची घाई करायची नाही. साधारण 1 ते 1.5 महिन्यात व्यवस्थित पाय टेकतात. संथ श्वसन, आपलं लक्ष ओटीपोटावर दाबाकडे. रिलॅक्स. जेव्हा मी आसन करत होतो त्याही वेळी मी श्वास कोंडून धरला नाही, कुठेही श्वास कोंडून धरायचा नाही. श्वास अगदी नैसर्गिकरित्या संथ गतीने व्यवस्थित श्वास घ्यायचा आहे. यात ओटीपोटावर दाब निर्माण केला होता, यानंतर आपण तो दाब रिलीज करणार आहोत. दोन्ही हात कमरेजवळ, खांद्याच्या बाजूला ठेवले तरी चालतील. श्वास घेत व्यवस्थित सेतुबंधासन करायचे, दोन्ही हातांनी कमरेला आधार द्यायचा. आधी ओटीपोट आपण दुमडून त्याच्यावर प्रेशर निर्माण केलं होतं, आता ते रिलीज करून एक्सपांड करतोय. यामध्येही तुम्हाला सुरुवातीला 5 काउंट करायचे, नंतर 10 काउंट करायचे. सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा व्यवस्थित फॉलो करायचे. 3 महिने नियमित केल्यास मेन्स्ट्रुएशन सायकल रेग्युलर होतं. साधं तत्व आहे, पोटावर दाब निर्माण करणे, दाब सोडून देणे. ठीक आहे. यानंतर पुन्हा आपण दाब निर्माण करणारी एक कृती पाहणार आहोत. वृश्चिक नावाची क्रिया आहे. पाय जवळ घेतलेत, पुन्हा शरीर वर घ्यायचे, मन शांत. पद्मासन घालून पद्मासन वर घेतलंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पद्मासन सरळही करता येईल, पुन्हा परत खाली घेऊन परत घेता येईल, किंवा पाय ओपन करून रिलॅक्स करता येईल. आलंय लक्षात? याआधी आपण पहिला भाग बनवलाय, तोही निश्चित बघा. त्यातल्या कृती फायद्याच्या आहेत, यातल्याही कृती फायद्याच्या. पुन्हा आपल्याला जो प्रेशर निर्माण झाला होता तो रिलीज करायचा आहे. दोन्ही हात खाली, पुन्हा परत शरीरवर. यावेळी आपण कंधारासन करणार आहोत. श्वास घेत शरीरवर, दोन्ही हातांनी कमरेचा भाग वर घ्यायचा, दोन्ही हातांनी खाली गोटे पकडायचे. एवढे नाही गेलेत असं थांबलं तरी चालेल. ठीक आहे. 1 2. आधी आपण परत पोटावर दाब निर्माण केला होता, आता तो रिलीज केलाय. ओटी पोटाचा भाग लोअर ॲबडोमेनवर ताण येतोय. 3 4 5 6 7 8 9 रिलॅक्स. 4 कृती बघितल्यात आपण. आपण 4 कृती समजावून घेतलेल्या आहेत. ठीक आहे. हालासन केलंय, त्यामध्ये दाब निर्माण केला. त्यानंतर सेतुबंधासन केलं, दाब रिलीज केला. परत वृश्चिक केलं किंवा बद्ध पद्मासन करून पद्मासन पोटावरती घेऊन दाब निर्माण केलाय. पुन्हा परत कंधारासन करत सेतू सोडून दिलाय. ठीक आहे. उपयुक्त क्रिया आहेत, खूप फायदेशीर आहेत. जास्त फायदे व्हिडिओत सांगणं होणार नाही, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लक्षात येतील. ओके, थांबतोय. हीच आसनं नियमित शिकण्यासाठी आपण 4 महिन्यांची प्लेलिस्ट दिलेली आहे, 120 दिवसांची. चॅनलला भेट द्या आणि त्यावरच्या प्लेलिस्टनुसार नियमित व्यायाम करा, योगासनं करा, त्रास कमी होतील. ओके, फायदे होतील. थांबतोय. Good day, bye.